खासगी सावकाराच्या जाचाला कंटाळून एका तरुणाने जालन्यात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्याला पंधरा दिवस होऊन देखील या प्रकरणातील आरोपींना पोलीस पाठीशी घालत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. जालन्यातील खासगी सावकाराकडून शुभम कैलास भोपळे या तरुणाने वीस हजारांचे कर्ज घेतले होते. कर्जाची परतफेड म्हणून या सावकाराने शुभम भोपळे याच्याकडून सुमारे दोन लाख रुपये वसूल केले. शिवाय आणखी पैशांसाठी त्याला फोनवरून वारंवार मानसिक त्रास दिला जात होता. एवढेच नाही तर त्याला दुचाकीवर बसून नेत त्याच्याकडून शंभर रुपयाच्या बॉन्डवर सही घेऊन त्याची दुचाकी देखील हडपण्याचा प्रयत्न केला गेला. या सगळ्या मानसिक त्रासाला कंटाळून शुभम कैलास भोपळे याने याने तीन फेब्रुवारी रोजी विषारी औषध प्राशन केले. छत्रपती संभाजीनगर येथील सामान्य रुग्णालयात शुभम भोपळे याचा उपचारादरम्यान पाच फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये त्याच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संबंधित बाजार पोलीस ठाण्यात सागर दहिवाळ, कुणाल रावणगावकर, पवन भुरेवाल, उत्कर्ष बीडकर आणि आनंद शिंदे यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता तीनशे सहा, चौतीस, पाचशे सहा यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील आरोपींना सदर बाजार पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप ज्योती विजय भोपळे यांनी केला आहे. त्यामुळे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नरोडे यांच्याकडून तपास काढून स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
मला आपलं नाव सांगा आणि आज आपण पत्रकार परिषद घेतोय, नेमकं उद्देश काय होता पत्रकार परिषद घेण्याचा?
आमचा उद्देश असा आहे, माझं नाव ज्योती विजय भोपळे आहे. उद्देश असा आहे की माझ्या मुलाकडून त्यांनी दोन लाख रुपये काढून घेतले कुणालनी, कुणाल राव गावकरनी. माझ्या मुलाला बँकेमध्ये पैसे भरायला जायचं होतं आणि तित तिकडून आम्हाला सात लाख आणायचे होते या मुलांच्या द्यायसाठी. ते भरपूर टॉर्चर करत होते, तर आम्ही असा विचार केला की आपण लोन काढून यांचे पैसे देऊन टाकू, बरोबर ना? तर त्यांनी डबल त्याला टॉर्चर करणं सुरू केलं. त्याला इतकं टॉर्चर केलं की त्याला विषबाधा घेण्यासाठी त्यांनी मजबूर केलं. रात्री फोन, बेरात्री फोन, कधी पण फोन करत जाय ते. आणि त्याला गाठायसाठी मंदिरापाशी येऊन उभा राहत राहत जाय, आमच्या घरापाशी येऊन उभा राहत जाय. त्याला किती वेळेस त्यांनी तिकडं धरलं. आम्हाला त्यांनी घरी फोन करू करू याला बोलून घेतलं की भाऊ मला तिकडं धरलं आहे त्यांनी, काहीतरी कर, गाडी हिसकून घ्यात जाय काही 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 काय टायमाला. आणि त्याच्यानंतर परत ते चहाच्या निमित्तानं त्याला गाडीवर बसून नेलं. कुणाल, सागर ह्या दोघांनी त्याला मध्ये बसून नेलं आणि तिकडं नेऊन त्याच्यावर मारहाण केली. कसला तरी बॉन्ड लिहून घेतला त्याच्याकडून. आणि त्याच्यानंतर मग तो घरी आल्याच्यानंतर आम्हाला बुरका दिसू लागला तो. त्याला विचारपूस केली आम्ही, तर तो आम्हाला तसा काही बोलला नाही, पण भावाला बोलला तो. आणि त्याच्यानंतर त्यांनी मोबाईलमध्ये पण आम्ही तिथं दवाखान्यात त्याची शूटिंग घेतली, त्यांनी हे सगळं कबूल केलं की मला त्यांनी मारहाण केली, असंच टॉर्चर करत होते ते, शिव्या देत होते घाण घाण. आणि त्यांनी हा पाऊल त्याच्यासाठी उचलला.
किती जण आहेत ते आणि काय नाव आहे त्यांचं?
पाच जणं पाच जणं येते, कुणाल, सागर, आनंद, उत्कर्ष, पवन भुरेवाल.
पवन बरोबर.
या पवन भुरेवालचं काही नसताना त्यांनी का मारलं माझ्या मुलाला? मला ह्याचं बी त्याच्याकडून ऐकून घ्यायचं आहे, पण आम्हाला आता न्याय पाहिजे. नरुडे साहेब आमच्यासाठी काही करत नाही. आम्हाला ती केस त्यांच्याकडून काढून घ्यायची, एल सी बीवाल्याला द्यायची. आमचं आता सध्याचं धैर्य हे आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.